काही असे शब्द आणि विषय आहेत जे सर्च केल्याने तुम्ही थेट कायदेशीर अडचणीत सापडू शकता आणि पोलीस तुमच्या दारापर्यंत पोहोचू शकतात. आजच्या डिजिटल युगात गुगल आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. शिक्षण, नोकरी, व्यवसाय, शॉपिंग किंवा मनोरंजन, प्रत्येक लहान मोठ्या प्रश्नाचे उत्तर लोक गुगलवर शोधतात. पण तुम्हाला माहित आहे का की गुगलवर सर्वच गोष्टी शोधणे सुरक्षित नाही? होय, काही असे शब्द आणि विषय आहेत जे सर्च केल्यानं तुम्ही थेट कायदेशीर अडचणीत सापडू शकता आणि पोलीस तुमच्या दारापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे इंटरनेटचा वापर योग्य प्रकारे करणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला नाहक त्रासाला सामोरे जावे लागू शकते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुगलवर तुम्ही जे काही सर्च करता त्याचा रेकॉर्ड गुगल ठेवतो. तुम्ही जे काही टाईप करता त्याचा डेटा सुरक्षित ठेवला जातो. सायबर सेल आणि तपास यंत्रणांना गरज पडल्यास ही सर्च हिस्ट्री तपासण्याचा अधिकार असतो. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या चुकीचा किंवा संशयास्पद शब्द गुगलवर सर्च केला तर तो तुमच्या विरोधात पुरावा बनू शकतो. उदाहरणार्थ, शस्त्रे कशी बनवायची, बॉम्ब तयार करण्याची पद्धत किंवा ड्रग्जची माहिती अशा गोष्टी शोधणे गंभीर गुन्हा मानला जातो. जर एखादी व्यक्ती केवळ मजेसाठी किंवा उत्सुकतेपोटी असे शब्द सर्च करत असेल तरीही त्याच्यावर कठोर कारवाई होऊ शकते. अनेक प्रकरणामध्ये अशा सर्च पॅटर्नमुळे लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या व्यतिरिक्त गुगलवर अश्लील किंवा प्रतिबंधित कंटेंटशी संबंधित कीवर्ड शोधणे देखील धोकादायक आहे. विशेषतः अल्पवयीन मुलांशी संबंधित पोर्नोग्राफी सर्च करणे भारतीय कायद्यानुसार एक गंभीर गुन्हा आहे. असे करताना पकडले गेल्यास तुरुंगवास आणि मोठा दंड होऊ शकतो. कोणत्याही व्यक्ती, संस्था किंवा धर्माबद्दल अपमानास्पद गोष्टी शोधणे किंवा शेअर करणे हा सायबर गुन्हा आहे आणि यासाठी IT कायद्यानुसार कारवाई होते. गुगलवर बँकिंग फसवणूक, बनावट नोटा बनवण्याच्या पद्धती किंवा हॅकिंगचे तंत्र शोधणे खूप धोकादायक आहे. हे थेट गुन्हेगारीच्या श्रेणीत येते आणि सायबर पोलीस लगेच सतर्क होतात. गुगलवरील कोणत्याही संशयास्पद सर्चमुळे पोलीस तुम्हाला लगेच ट्रॅक करून अटक करू शकतात. लक्षात ठेवा, गुगल तुमचा मित्र नक्कीच आहे, पण तो कायद्यापेक्षा मोठा नाही. इंटरनेटवर काहीही टाईप करण्याआधी विचार करा की यामुळे तुम्ही अडचणीत तर येणार नाही ना. सुरक्षित आणि जबाबदार इंटरनेट वापर हाच सर्वोत्तम पर्याय आहे. गुगलचा वापर नेहमी माहिती मिळवण्यासाठी आणि शिकण्यासाठी करा, बेकायदेशीर किंवा संशयास्पद कामांसाठी नाही. अन्यथा तुमच्या निष्काळजीपणामुळे एक छोटासा सर्च तुमच्या आयुष्यात मोठी समस्या निर्माण करू शकतो आणि थेट पोलीस तुमच्या घरापर्यंत पोहोचू शकतात.